माझी खुशी याच्यात नाही.
हं,
मला बौद्ध धर्माचा प्रसार करायचा आहे.
हं,
आत्म्याला कोणताच धर्म नाही. कारण मागच्या जन्मात मी बौद्ध धर्माचा प्रचार करत होते, भिक्षुणी होते, माझा वेश पण मला दिसला. आणि या जन्मात मी ब्राह्मण म्हणून जन्माला आली आहे. अगदी व्यवस्थित पूजा-पाठ करणाऱ्या घरामध्ये, भिक्षुकी घर, जात धर्म सगळं झूट, सगळं चुकीचं.
हं.
मी हे नसतं ना केलं हे तर मला काही समजलंच नसतं. आणि मला ते जे प्रश्न पडतात की आपण एवढे चांगले वागतो, आपल्याशी का चांगलं वागत नाही? आपण एवढे चांगले वागतो, आपल्याशी का चांगलं वागत नाही? असं का वागतात? तर ह्या प्रश्नाचं उत्तरच मिळालंय. त्याच्या ती खंत संपून गेली. आता नाही मला वाटत तिला भेटावंसं. आता मी रडणार पण नाही, नाहीतर मी सतत तिच्या आठवणीत सारखी रडत होते. म्हणजे मला वाईट वाटायचं खूप, कारण ती बहिणीपेक्षा माझी ना मैत्रीणच खूप जास्त होती. जीवश्च कंठ थोडंसं हे. पण तो अनुभव एक अ, विलक्षण अनुभव विलक्षण अनुभव होता म्हणजे. असं कधी होईल असं मला स्वप्नात
खूप छान. नमस्कार ताई.
नमस्कार सर.
काय अनुभव आहे आपला कालच्या पूर्वजन्माचा, जे आपलं सेशन झालं त्याबद्दल काय अनुभव आला तुम्हाला ग्रुप सेशन मध्ये?
कालच्या सेशनमुळे. कारण मला हे कळलं, की मी मागच्या जन्मी काय केलंय, त्याच्यामुळे मला हे प्रॉब्लेम फेस करावे लागतायत. तर मागच्या जन्मामध्ये मी जेव्हा तुम्ही सांगितलं, जसं-जसं इन्स्ट्रक्शन दिले, तसे-तसे मी जशी आतमध्ये गेले ट्रान्समध्ये, तेव्हा मला कळलं, की सुद्धा खेड्याचा एरिया होता. तिथे मी राहत होते. माझं नाव अनुराधा होतं आणि अ, मला माझं लग्न ठरवलं होतं. ते असं दिसलं, की लग्न माझं जे आत्ता माझे मिस्टर आहेत ना, त्यांच्याशीच ठरवलं होतं. त्यांची आई होती, ते होते. आणि मी एकदम आणि सगळे नातेवाईकांना माझ्याकडनं खूप अपेक्षा होत्या तेव्हा, की आता हिचं लग्न होईल, असं होईल किंवा ही आपलं ऐकेल. आणि मी काय केलं, मी एकदमच वेगळा डिसिजन घेतला. तेव्हा मी हार्डली सोळा सतरा वर्षाची असेल.
हं,
आणि मी निर्णय घेतला, की मला लग्न वगैरे काही करायचं नाहीये. मला संसार नाही करायचा.
हं.
मला भिक्षुणी बनायचंय आणि या सगळ्यांपासून डिटॅच व्हायचंय. म्हणजे मला कोणीच नकोय. मला आई नको, भाऊ नको, बहीण नको, तो नवरा नको होणारा, कोणीच नकोय मला आणि मला एकटीलाच राहायचंय आणि मला बौद्ध धर्माचा प्रचार करायचा.
ओके.
असं मला मी मागच्या जन्मात असं बोलले आणि सगळे मला खूप रिक्वेस्ट करत होते, की "असं करू नको गं, असं करू नको."
हं,
मला प्रत्येक गोष्टीचं मोह पाडत होते, की "अगं हे खाणं-पिणं तुला मिळणार नाही, हे असं वागायला तुला मिळणार नाही." मग कोणी मला दाखवत होतं, की "हे पहा यांचे कसे दोन तीन मुलं आहेत, हे कसे खुश आहेत." हे दाखवत होते, की "हे कसे आता आजीजवळ आलेत, हे कसे खुश आहेत, तर तू सुद्धा तशी खुश राहशील." मी तेव्हा म्हणत होते, "माझी खुशी याच्यात नाही.
हं, हं,
मला बौद्ध धर्माचा प्रसार करायचा आहे."
हं, हं,
आणि म्हणून मी त्यांना सगळ्यांना सोडून आणि सगळ्यांना दुःखी करून मी डिटॅच होऊन गेले त्या फॅमिलीपासून.
हं, हं.
आणि मग एका डोंगरावर वगैरे जाऊन असं ते पूर्ण म्हणजे संन्यस्त लाईफ असं मी जगायला लागले. असं मला दिसलं.
ओके.
तेव्हाच मला कळलं, की या जन्मामध्ये लोकं माझ्याशी डिटॅच का होतात? कारण मी मागच्या जन्मात मी स्वतःहून त्यांना मी नाकारलं त्यांना. ते मला प्रेम द्यायला तयार होते, पण मी नाकारलंय त्यांचं प्रेम, म्हणून मला आता कोणी पटकन स्वीकारत नाहीये. हे मला उत्तर मिळालं.
ओके. ओके.
हं.
आणखीन एक प्रश्न होता तुम्हाला, आणखीन त्याही प्रश्नाचं उत्तर मिळालंय.
हो, माझा उजवा हात आहे ना, माझ्या उजव्या हातात आणि उजव्या हाताच्या मागच्या बाजूला मणक्यात फार मोठा प्रॉब्लेम आहे. हो, म्हणजे तर काही कळायचं नाही की ते का बरं आहे, का बरं आहे? अगदी किरकोळ मी एकदा गाडीवरून पडले होते, पण तेव्हा असा एवढा प्रॉब्लेम होऊ नाही शकत म्हणजे एवढं पडल्यावर. तर ते जे मी मग मला जे पास्ट लाईफमध्ये दिसलं, की मी ना ते असताना भिक्षुणी असताना ते डोंगरावरून ना खालती होतं पाणी, नदी, विहीर खालती होती आणि ते पाणी मी उजव्या खांद्यावर असं भरून-भरून रोज वाहायची. रोज आठ ते दहा चकरा माझ्या डो- टेकडीवरून खालून वरपर्यंत, खालून वरपर्यंत आणि ती जी वेदना आहे ना, ती अजून सुद्धा मी कॅरी केली आहे माझ्यासोबत.
हम्म. Yes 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 yes.
पण आता बहुतेक हां, आता मला त्याच्यापासून सुद्धा रिलीफ मिळेल असं वाटतंय.
येस, बिलकुल बिलकुल.
हं.
<clears throat> आता रिलीव्ह झाले आहे ना ते, तर आता रिलीज व्हायला पाहिजे.
हं. हां, आता रिलीज व्हायला पाहिजे आणि डिटॅचमेंटमुळे लोकं का दूर-दूर निघून जातात, थोडेसे प्रेमाने वागतात, थोडं मैत्रिणी पण एकदम पटकन निघून जातात. त्यांना माझ्याविषयी काहीच वाटेनासं होतं. नातेवाईक पण माझ्याकडे येतात, राहतात, खातात, नंतर मला बोलवत नाही. मला एकदम एकटं पाडून टाकतात. तर मला हे वाईट वाटायचं. आता मीच त्यांची माफी मागते.
हम्म.
बॉस मला माफ करा. मी चुकले आहे, मी चुकले होते. आता या जन्मात तुमचं वागणं बरोबर आहे, की त्याच वागण्याचं फळ मला मिळतंय.
हम्म.
बाकी काहीच नाहीये.
हम्म.
सो आता मी हॅपी आहे.
खूप छान. <clears throat> तर जाती धर्माचा पण भेद तुटलाय त्या आयुष्यात, अ, बौद्ध आणि या आयुष्यात पूर्णपणे ब्राह्मण. आत्म्याला कुठलाच आत्म्याचा कुठलाच धर्म फिक्स नाहीये.
हो, हो. नाही सर, आत्म्याला जात नाही, आत्म्याला धर्म नाही. आत्मा हा अक्षरशः अविनाशी आहे. जेव्हा आपण जातो ना तिथे, तेव्हा कळतं. आत्म्याला कोणताच धर्म नाही. कारण मागच्या जन्मात मी बौद्ध धर्माचा प्रचार करत होते, भिक्षुणी होते. माझा वेश पण मला दिसला आणि या जन्मात मी ब्राह्मण म्हणून जन्माला आली आहे. अगदी व्यवस्थित पूजा-पाठ करणाऱ्या घरामध्ये, भिक्षुकी घराण्यामध्येच म्हणजे की जे पूजा-पाठ सांगतात.
हा.
आणि त्याच्या धर्माला तसा काही अर्थ नाहीये. सगळीकडे एकच आहे. एक तो पांढरा प्रकाश, एक शांतता आणि जेव्हा जातो तेव्हा त्याच प्रकाशात त्या निळं-निळं पांढरा जो प्रकाश असतो त्याच्यात आपण सामावून जातो. पुन्हा त्यातूनच बाहेर येतो. कोणी म्हणजे जात, धर्म सगळं झूट, सगळं चुकीचं.
हम्म.
हं. म्हणजे हे लोकं जे भांडतात ना, मूर्ख आहेत.
चला.
पूर्ण मूर्ख आहेत. काहीच अर्थ नाहीये, हे मला आता कळलं.
Yes yes.
हं.
हेच आहे पास्ट लाईफ बघितल्याचा हाच एक फायदा होतो की या सर्व आपले जे काही बिलीफ सिस्टम आहेत ते सर्व तुटतात. जे आपण परसीव्ह करून ठेवलेले आहेत आतापर्यंत, पकडून ठेवलेले आहेत, ते सर्व तुटतात.
हं. हं, हं. तुटलं. हां, बरोबर आहे.
चला, खूप छान आहे.
एक परमात्मा, एक ईश्वर.
हम्म.
हं.
हम्म.
बस बाकी काहीच नाहीये. कोणी हिंदू असो, मुसलमान असो, बौद्ध असो, ख्रिश्चन असो, जैन असो, सगळ्यांना एकाच प्रकाशात जायचंय, एकाच वर्तुळात जायचंय आणि तिथूनच परत यायचंय.
हम्म.
हे तर आहेच.
Yes yes yes.
हं.
खूप छान.
तर नक्कीच टाकेल मी तुमचा अनुभव, खूप छान अनुभव आला आहे. ओके.
हो सर.
चालेल.
आणि मुख्य तुम्हाला thank you. तुम्हाला धन्यवाद. कारण की जर मी हे नसतं ना केलं हे तर मला काही समजलंच नसतं. आणि मला ते जे प्रश्न पडतात की आपण एवढे चांगले वागतो, आपल्याशी का चांगलं वागत नाही? आपण एवढे चांगले वागतो, आपल्याशी का चांगलं वागत नाही? असं का वागतात? तर ह्या प्रश्नाचं उत्तरच मिळालंय. त्याच्यामुळे आता जरी कोणी पुढे जाऊन माझ्याशी काही वागलं ना, तरी मला कळेल की ते माझं अगोदरचं काहीतरी चुकलंय, ते प्रारब्ध मी पुढे आता भोगतेय आणि मला असं वाटतं आता एका लिमिट नंतर ते नील होईल आणि आता सगळं चांगलं होईल, असं मला वाटतं.
Yes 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 yes.
वीस वर्षापूर्वी आम्ही बोलत होतो पुण्याच्या एका ब्रिजवर, सातारा रोडवरच्या दोघी जणी आणि तेव्हा आम्ही म्हणत होतो की अरे वीस वर्षांनी तू कुठे असशील, मी कुठे असशील, आपली लग्न झाली असतील, आपली अशी मुलं असतील, असं एकदम कल्पना करत होतो.
हम्म,
आणि अचानकपणे ती ॲक्सिडेंट झाला, रोड ॲक्सिडेंट आणि ती वारली. आणि ती खंत होती मला की तिच्याशी मला ना शेवटचं म्हणजे काहीच मला कळलं नाही.
हम्म,
अचानक बातमीच आली आणि आम्हाला जावं लागलं.
हम्म,
माझं लग्नही नुकतंच झालं होतं तेव्हा.
हम्म,
मग ती नाही लग्न नव्हतं झालं तेव्हा माझं, ठरलं होतं. तर मला इतकं वाईट वाटलं की आता ही आपल्याला कधीच दिसणार नाही. हा एक म्हणजे त्रास होत होता ना आतमध्ये.
हम्म,
तर ते शेवटचं सेशन होतं ना त्याच्यामध्ये असा पूर्ण व्हाईट प्रकाश आणि ती बोलली काहीच नाही माझ्याशी, काहीच नाही.
हम्म,
पण आम्ही ठरवलं होतं ना वीस वर्षांनी आम्ही भेटू, तर सर हा योगायोग आहे की मला माहिती नाही की मी आत्ताच कसं काय तुमच्या संपर्कात आले.
हम्म.
कारण की ते झालं होतं सगळं दोन हजार पाच साली आणि आज आहे दोन हजार पंचवीस साल. आणि बरोबर मला ना तिने बाय केलं, हसली, निघून गेली. आता माझं ती पण खंत संपून गेली की मला तिला एकदा तरी असं नीट पाहायचं होतं. हं. ती खंत संपून गेली. आता नाही मला वाटत तिला भेटावसं. आता मी रडणार पण नाही, नाहीतर मी सतत तिच्या आठवणीत सारखी रडत होते. म्हणजे मला वाईट वाटायचं खूप, कारण ती बहिणीपेक्षा माझी ना मैत्रीणच खूप जास्त होती. जीवश्च कंठश्च म्हणता येईल असं. तर आता ते सुद्धा गिल्ट किंवा ते सुद्धा जे काही दुःख होतंय ना, ते निघून गेलंय.
मी समजू शकतो.
असं ते निघून गेलंय.
हम्म. खूप छान, खूप.
म्हणजे तो जो क्षण होता ना सर तो जो क्षण होता ना मला एवढं वाईट वाटलं ना, मला आत्ताही आठवतं ना, म्हणजे मला तेव्हा मला असं वाटतं मी घळाघळा मिस्टर मला बसले होते, घळाघळा रडत होते. का बरं रडत होती? मी रडत होते पूर्ण. म्हणजे असं जोरजोरात असं हुंदके देऊन नाही का आपण
आता पण हा आ- आता पण आता पण तुम्हाला रडू येते. Yes yes yes.
आता बोलायचंय म्हणून मी थोडंसं हे, पण तो अनुभव एक अ, विलक्षण अनुभव विलक्षण अनुभव होता म्हणजे.
मी समजू.
असं कधी होईल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. कधीच वाटलं नव्हतं. तर दोन्ही अनुभव खूपच म्हणजे आणि कदाचित ते वीस वर्षांनी बहुतेक तिनेच घडवून घेतलं, की तुमच्या संपर्कात मला आणलं आणि की बाबा मलाही तुला भेटायचंय, तुलाही मला भेटायचंय, तर आपण एक लास्टली एक मीटिंग आपण करून घेऊया असं.
खूप छान. मी समजू शकतो.
मला असं वाटतं की ती सुद्धा आता मुक्त झाली असेल आणि मी पण रिलॅक्स झाले इथे खूप.
खूप छान, खूप छान. तर एवढं इफेक्टिव्ह असतं हे पास्ट लाईफचे सेशन, जे आपला पूर्णपणे आयुष्य ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणतं.
हं.
ते कधी घडतं जितपत आपण ॲसिमिलेट करतो, आत्मसात करतो, तितपत आपल्या आयुष्यात तो बदल घडतो.
हं. हं. हो ना. बरोबर आहे. पण त्यासाठी कोणीतरी कारणीभूत होतं आणि ते व्हायला सुद्धा म्हणजे खरं तर लक आहे आमचं की आम्हाला अशी आणि तुमच्यासारखी एखादी व्यक्ती लाभली, की त्यांच्या थ्रू का होईना पण आम्हाला काहीतरी कळलं, की हे असं का बरं आहे?
<laughs>
कधी एवढे प्रश्न पडतात ना माणसाला, त्याची उत्तरं मिळत नाही. पण मग आता उत्तर मिळायला लागले असं म्हणता येईल. हं.
खूप छान. तर टाकेल मी लवकरच आपला अनुभव. चालेल?
हो, नक्कीच, नक्कीच. <chuckles>